हॅलो, नमस्कार, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं सकाळपासून ते दुपारपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. तर झालं असं, जे काम आपण ठरवून करायला जर घेतो ना, ते काम नक्कीच बिघडून जातं किंवा मग त्या कामामध्ये काहीतरी अडथळा येतो असं म्हणतात ना, तर ते खरं आहे. तर झालं असं की सकाळी जेव्हा धुणं धुवायला घेतलं ना, तर सगळं काम झालेलं होतं घरातलं, धुणं आणि भांडेच राहिलेली होती. पण झालं असं की पाणी लिकेज व्हायला पाणी ब्लॉक व्हायला लागलं. जेव्हा मी कपडे धुवायला घेतले त्यावेळेस मला समजलं की पाणी ब्लॉक होतं आहे आणि पूर्ण पाणी ना कपडे धुताना पूर्ण फेस आणि पूर्ण पाणी ना पाईपमधनं जातच नव्हतं. मग तसंच अर्धवट सोडून मला उठावं लागलं आणि मिस्टरांना कॉल केला तर मिस्टर बोलले की मी घरी आल्यावर बघतो काय झालं आहे. तसं मी पाईपमध्ये जे काही घाण अडकलेली होती ती सगळी मी खराट्याने वगैरे काढून बघितली, पण तरी पाणी जात नव्हतं. मग मिस्टर बोलले की राहू दे तसंच, मी आल्यावर बघतो. त्यामुळे मग धुणं तसंच राहिलं, ते तसंच सोडून मग मी किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर बघितलं तर दुपारचा टाईम झालेला होता, 1-1:30 वाजलेला होता. तर म्हटलं जाऊ दे आता कपडे धुवायला धुताच येणार नाही, कारण कपडे धुवायला घेतले की पाणी तुंबत होतं आणि मग पूर्ण बाथरूममध्ये पाणी पाणी होत होतं. त्यामुळे मग कपडे साईडला करून ठेवले आणि जे पाणी होतं ते निघून गेलं, पण पाणी धुवायला काही जमलंच नाही. तर मग म्हटलं किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर मग जेवायलाच बनवूया आधी म्हटलं, कारण शिवांशला पण भूक लागलेली होती आणि जेवणाचा टाईम होता त्यामुळे. तर वरण भातच बनवणार होती, सिम्पल आणि साधं असं जेवण बनवणार होते. तर दोघांपुरतंच मला दुसरं काही सुचतही नव्हती, भाजीपाला वगैरे पण काही आणलेला नव्हता. तर म्हटलं वरण भातच बनवूया. वरण भात लावला, डाळ आणि भात, इंद्रायणी तांदूळच वापरते मी राई भातासाठी. तर तूरडाळ आणि इंद्रायणी तांदूळ 2 वाट्या आमच्यासाठी लावल्या आणि कुकर एकीकडे लावला. तोपर्यंत म्हटलं तोपर्यंत लगेच फोडणीची तयारी करायला घेऊया. तर बऱ्याच वेळा असं होत असतं ना की आपण जे काही काम जेव्हा करायला घेतो ना, जर आपण ठरवलं ना आज आपण लवकर लवकर आवरून घ्यायचं घर, तर त्या दिवशीच काहीतरी अडचण येते, नाही तर काहीतरी प्रॉब्लेम येतो, रोज काही ना काही प्रॉब्लेम. तर एक दिवस जर माझा खराब गेला ना तर पुढचे 4 दिवस माझे असेच जात असतात. आणि खूप म्हणजे मला असं काही सुचतच नव्हतं बाथरूममध्ये. आणि असं एक काम जर घेतलं ना ते पूर्ण केल्याशिवाय मला आवडतच नाही. पण मग पाणी गेलेलं त्यामुळे मग पाणी पण तुंबत होतं, त्यामुळे मग कसं आहे ना सोडावंच लागलं अर्धवट. त्यानंतर बघा फोडणी द्यायची होती वरणाला, साधी सिंपल अशी फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी मी छान असं टोमॅटो, मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. हे तीन जे सामान होतं त्यामधनं जेवढं घेता आलं तेवढं घेतलं आणि त्याची सिंपल अशी फोडणी देणार होते. तर छान अशा 5-6 शिट्ट्या करून घेतल्या. 5-6 शिट्ट्या झाल्या, भात छान असा शिजलेला होता, खूप छान वास येत होता. आणि दुपारचं कसं वातावरणसुद्धा असं हे झालेलं होतं पावसाचंच, काय माहिती 2-3 दिवस झाले पावसाचंच वातावरण आहे. पाऊससुद्धा काल रात्री खूप जोरात झालेला होता आणि मला काही पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता नाही आला. जितका पॉसिबल होईल तितका मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि I hope तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला subscribe करा.
लाईक करा आणि अशीच मला सपोर्ट करा. तर बघा आता इथे छान म्हटलं वरणाला छान फोडणी द्यायची आहे. त्या अगोदर म्हटलं छान वरण घोटून घेऊया. तर वरण छान हे डाळ चांगली बारीक हे करून घेतली रवीने. त्यानंतर फोडणी द्यायला घेतली. फोडणी तेलातच देत असते. तूप वगैरे मी वरतून मुलाला देते. तूप मला आवडत नाही, त्यामुळे मग मी तेलाचीच फोडणी देते. तर बघा फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि नॉर्मल अशी फोडणी जेव्हा देते ना खूप छान लागतं. जितकं घाईघाईमध्ये आपण स्वयंपाक करायला जातो ना तर स्वयंपाक अगदी छान बनतो आणि चवसुद्धा छान लागते. तर इथं आता वरण भात एकदम घाईघाई बनवायला घेतला होता, पण इतकंच छान लागला होता ना वरण इतकं छान झालं होतं. आणि लग्नामध्ये जसं वरण लागतं ना तसंच अगदी वरण लागत होतं. आणि बघा आता एकीकडे छान आता फोडणी देऊन घेते. तर फोडणीचं वरण जेव्हा करतो ना आपण त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि मग खूप छान चव लागते. तर कधी गूळ घालते किंवा साखर घालते. साखर थोडीशी जास्तच घातली, खूप छान लागत होतं वरण. आणि आज खूप सारे प्लॅन होते की असं करू तसं करू, पण सगळं फ्लॉप झालं, कारण आज म्हणजे बाथरूमने घाण करून टाकली त्यामुळे. तर बघा आता छान इथे वरण वगैरे बनवून झालं. तर शिवांशचं एकीकडे चालू होतं की मला पण किचन ओट्यावरती बसायचं आहे. तर किचन ओट्यावरती बसून तो बाहेर गंमत बघत होता. आणि लहान मुलांचं कसं आहे ना, आपण जिथे घरामध्ये एकटंच असल्यामुळे आपल्या पाठीमागे पाठीमागे फिरत असतात त्यामुळे. तर बघा आता छान इथे स्वयंपाक झाला बनवून. हॉलमध्ये सगळं आणून ठेवत होते, कारण मग TV बघता बघता शिवांशला जेवू पण घालते आणि एकीकडे मग माझंसुद्धा जेवण मी करेल. तर बघा शिवांशला TV लावला तरच तो जेवण करतो, तसं तो कसं थोडा त्रास देतो त्यामुळे. आणि तर आता दोघांचं इथे जेवण करून झालं. तर अर्धा पाऊण तास घेतला शिवांशने जेवायला. त्यानंतर बघा सगळं घरातलं आवरून झालं होतं, फक्त भांडी राहिली होती. तर भांडी छान घासायला घेतली. भांडी काही इतकी नव्हती, आमच्या दोघांपुरतं जितकं भांडी होती तितकीच भांडी निघालेली होती. कुकर होता, पातेले आणि 2 ताटं होते. तर शिवांशचं बघा जेवण पोट खूप भरलेलं होतं, त्यामुळे मग थोडासा राईस त्यांनी खाल्लाच नाही. मग तो उरलेलं सगळं जे खरगटं वगैरे होतं ओट्यावरचं वगैरे सगळं कॅरीबॅगमध्ये अगोदर काढून घेतलं. म्हणजे कसं आहे ना, पाईपमध्ये वगैरे घाण जात नाही किंवा मग मी स्वतःच जाऊन देत नाही, कारण कसं पाईप तुंबला तर परत आपल्यालाच प्रॉब्लेम होतो. आणि मग त्यामुळे म्हटलं सगळं जाळीवरचं मी सगळं घाण आधी अगोदर काढून घेते. तर आता भांडी घासायला घेतली. तर भांडी घासताना कसं आहे ना, झटपट त्यावेळेचं काम त्यावेळेस जर केलं ना तर मग नंतर आपल्याला लोड येत नाही. आणि झालं असं की काल रात्री ना हे कामं दुपारीच केले, त्यामुळे कसं आहे ना रात्री माझा स्वयंपाकसुद्धा लवकर झाला. आणि रात्री ना लाईट जायचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. लाईट गेलेली होती, तर लाईट डायरेक्टली 2 वाजता आली. इतकं गरम होत होतं अंधारामध्ये आणि काही सुचतच नव्हतं. तर रात्रीची भांडीसुद्धा तशीच ठेवली, कारण पूर्ण घरामध्ये अंधार झालेला होता आणि माझ्याकडे काही चार्जिंगचं बल्ब वगैरे पण नाही आहे, त्यामुळे मग भांडी तशीच ठेवली. तर रात्री 2 वाजता लाईट आली. त्यापुढे आम्हाला कशी झोप लागली तोपर्यंत आम्हाला काही झोपच लागत नव्हती. आणि दरवाजा ओपन ठेवला होता, त्यामुळे मच्छरसुद्धा घरामध्ये येत होते.
तर सगळं असा रात्रीचा गोंधळ होतो आहे सध्या तरी. तर पावसामुळे लाईट लगेचच जाते. आणि बघा तिथे बोलता बोलता सगळी भांडी घासून धुवायला घेतली. तर भांडी जाळीमध्ये धुवून ठेवली ना तर इथेच ओट्यावरतीच ठेवत असते, मी खाली ठेवत नाही, कारण कसं आहे ना, खाली ठेवलं की पाणी सगळं इकडे तिकडे सांडतं त्यामुळे. आणि भांडी थोडीशीच होती तर लगेच धुवून ठेवली, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी भांडी वापरता येतात. तर सगळी आता भांडी माझी धुवून झालेली होती. आणि बघा इकडे इकडे इतकी सारी भांडी जमा झाली होती. तर भांडी एकदा धुवून झाली ना तरच मला वट्टा आवरायला सोपं जातं. तर ओटा आवरताना कसं आहे ना, सगळं इकडचं तिकडचं सगळं पुसायचं असतं, कारण सगळं तेलकट चिकट ओटा झालेला असतो आणि मला बिलकुलही तसा ओटा ठेवायला आवडत नाही. म्हणून मग मला रोजच्या रोज सवय आहे की ओटा गॅस सगळं छान पुसून घ्यायचं. सगळं कानाकोपरा एकदा छान पुसलं ना तरच मला असं चांगलं निवांत वाटतं आणि मग मी निवांत होते. कारण कसं आहे ना, मला ओटा असा घाणेरडा ठेवून बसायला आवडत नाही. आणि हे कामं घरातले एकदा आवरले ना तरच मनाला शांती मिळते. आणि मग त्यानंतर मग मी थोडा वेळ माझ्यासाठी टाईम स्पेंड करते. तसं तर बाथरूममध्ये तुम्हाला माहितीच आहे थोडंसं धुणं पडलेलं आहे, ते तर आता होणार नाही, ते रात्रीच होईल, नाही तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी धुवेल. तर असा हा आजचा माझा दिवस गेला होता. तर बघा ओटा छान पुसून झाला, साईडचं सगळं जे वायपरने होतं पाणी वगैरे क्लीन करून घेतलं. ओटा सगळा असा कोरडा करून ठेवला ना तर दुपारच्या वेळी सुकतोसुद्धा, भांडीसुद्धा सुकून जातात आणि ऊन काही इतकं कडक पडत नाही, त्यामुळे मग ओट्यावरती असं खरकटं वगैरे मला बिलकुल ठेवायला आवडत नाही. तर सगळं काही जाळीवरचं खरकटं होतं सगळं उचलून घेतलं, एका कॅरीबॅगमध्ये असं पॅक करून गाठ मारून ठेवते. त्यानंतर बघा हे जो कपडा आहेत ना किचन ओट्याचा तो सुद्धा छान धुवूनच ठेवते. सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाईम मी असा कपडा धुवूनच घेत असते. त्यानंतर जो बेसिंग आहे ना, बेसिंगसुद्धा रोजच्या रोज असं धुवून घेते, कारण बेसिंगमध्ये ना मला थोडंसुद्धा असं खरकटं ठेवायला आवडत नाही. स्वच्छ असं क्लीन मला माझा किचन काउंटर आणि बेसिंग आवडतो. तर कसं वाटलं आजचं रुटीन मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा असंच काम करतात का दिवसा, माझ्यासारखंच तुमचं रुटीन असेल तर तेही शेअर करा. तर चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.